पक्षी उमेदवाराच्या प्रचारासाठी जगताल साहेबांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीत जगताप साहेबांनी आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले पण आमची जगताप साहेबांना विनंती आहे की आमच्या नेत्यांनी सांगली जिल्ह्यातली खासरकीची जागा मागितली नाही राष्ट्रवादी पक्षाने असं असताना जे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहेत प्रदेशाचे नेते आहेत राज्याचे नेते आहेत ते नेते सर्व काँग्रेसची जागा ज्या वेळेला शिवसेनेला सोडणार होते त्यावेळी काय आता टाळ घेऊन एका टाळ वाजत होते काय त्यामुळं जगताप साहेबांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाच्या वर जा आता झालंय काय जगताप साहेबांनी एकदा या तालुक्यात ता ता अपक्ष आमदार मतून कापलेला नाही एकदा भाजपच्या तिकीटवरती भाजप तर काय झेरू असताना जगताप साहेबांनी खाडीला निवडून आला यदा स्वतः आपण त्या भाजप पक्षातून निवडून आला परंतु भाजपच्या त्यांच्या अंतर्गत मतभेदामुळं त्यांनी भाजपचा परवाच पदाचा राजीनामा दिला पदाचा आणि त्याचा स्वातंत्र्य अपक्ष आहे त्यामुळे थोडंसं जगताप साहेबांचे मन चल बिचार झालेले आणि त्यामुळं ते ज्यांनी ह्या काँग्रेस पक्षाची जागा मिळू शकेल नाही त्यांच्यावर आरोप न करता आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांच्यावरती जे आरोप करणार आहेत ते चुकीचे आरोप आहेत आणि जगताप साहेबांना विनंती आहे तुम्ही या तालुक्याचे नेते आहे माझे आमदार आहे आपण आमच्या नेत्यावरती असले आरोप या करू नका ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी जागा ते जागा मिळू शकले नाही खासदारकीची सांगली जिल्ह्यातली त्यांच्यावरती जो दोष आहे त्यांचा जो प्रश्न आहे त्यांच्यावरती आपण या पुढच्या काळात आरोप करावेत आमच्या नेत्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप करण्याचे उद्योग यापुढे आपण जगताप बंद करा